नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. तुमचं सर्वांचं मी मनापासून आपले छोटा पुढारी बिग बॉस फेम या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कुठेतरी वातावरण निवळत होतं. सुदर्शन घुले ही डाकूंना त्यांना अटक झालीच होती, पण आता नवीन एका डॉनची भर पडलेली आहे. तो म्हणजे आक्या भाई. आक्या भाई का बोका भाई का खोका भाई कुणालाच काही कळना. म्हणजे आक्या म्हणजे हा सतीश भोसले आहे आणि यो आक्या भाई कुणाचं काम करतोय कुणाचं नाही हे माहीत नाही, पण सुरेश धस अण्णांचा कार्यकर्ता म्हटला जातो, कारण अण्णांचे बरेचसे व्हिडिओ व्हायरल आहेत त्याच्याबरोबर ती आणि अण्णांचा निकटवर्ती एकदम ठीक आहे. एकंदरीत आपलं ठेवायचं दाखवून दुसऱ्याचं पाहायचं वाकून आकाचा आका बी तयार व्हायला लागलाय. मी तर म्हणतोय बीडच्या नेत्यांचेच नाहीत तर अख्ख्या महाराष्ट्रातील नेत्यांच्या कार्यकर्त्यांची तपासणी व्हायलाच पाहिजे. यो आक्या भाई म्हणजे शिरूर कासार इथला आहे आणि या आक्या भाईचा व्यवसाय म्हणजे त्याला अंगठ्या घालायला खूप आवडतात, गळ्यात सोनं नाणं घालायला खूप आवडतं, पण स्वतःच्या मेहनतीने नाही. मग घालायचं कसं? गोरगरिबांना लुपाडायचं, त्यांच्याकडून घालायचं, नाही दिलं तर हानमार करायची, कारण नेत्यांचा पाठिंबा याला आहेच, आशीर्वाद आहेच. आता यो आक्या भाईला जर पोलिसांनी ताब्यात घेतलंय, बघितलं मित्रांनो तुम्ही, एक सलमान खान सारख्यांनी जर एका हरणाची शिकार झाली तर आजपर्यंत त्याची केस चालू आहे आणि या आक्या भाई हरिण मारतोय, मोर मारतोय, काळवीट मारतोय, याने काही ठेवलं सुद्धा नाही, पण ह्याच्या डोक्यावरती नेत्यांचा हात आहे. मला सांगायचं काय, वन्य प्राण्यांची शिकार करून सुद्धा ह्याच्यावर दखल गुन्हे दाखल आहेत पण दखल नाही, गुन्हे दाखल आहेत पण दखल नाही. पोलीस प्रशासनाला मला एक विनंती करायची आहे, एवढाले मोठे गुन्हेगार मोकाट कस काय फिरतायत? वन्य प्राणी जीवांची हत्या करणं हा कायद्याने गुन्हा आहे आणि यांना फक्त गुन्हे दाखल करताय कस काय यांच्यावर? या गुन्हेगारांना डायरेक्ट कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आता या आक्या भाईचा बोका भाई नव्हे तर या आक्या भाईला भाई म्हणायला सुद्धा अंगावरती सालपट राहिलं नाही पाहिजे. आणि आज बघितलं असेल गोरगरिबांना लुटून हे मोठं होत आहेत आणि सुरेश धसांचा कार्यकर्ता मानला जातोय. मला घेणं देणं त्याच्याशी कुणाशी नाही, तो कार्यकर्ता आहे किंवा नाही का कुणाला गुंतवायचंय, पण आकाचा आक्का एक तयार होतोय महाराष्ट्रात. आणि गोरगरिबांना लुटून जर कोणी मोठं होत असेल, आपल्याला साधी टू व्हीलर घ्यायची म्हणलं तर जीवावर येतंय, कारण पैसा आर्थिक धन दौलत नको का? आणि यांच्याकडे एवढा बंडल आयुष आराम करताय, करा ना, आयुष आराम केलीच पाहिजे, पण स्वतःच्या जीवावर केली पाहिजे, गोरगरिबांना लुटून आयुष आराम नाही केली पाहिजे. तर मला एक सांगायचं आहे, मी आमच्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा पोलिसांना त्यांना विनंती करतोय, त्याच्यावर जर गुन्हे दाखल असेल तर त्याला लवकरात लवकर अटक करा. आणि महाराष्ट्राला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती करतोय, आज अख्ख्या महाराष्ट्रातील नेत्यांचे, कार्यकर्त्यांच्या घराची नव्हे तर अख्ख्या कार्यकर्त्यांची तपासणी होणं गरजेचं आहे भाई. आता आकाचा आका सुद्धा तयार व्हायला लागलाय, म्हणजे आता आकाभाईचा बाकाबाई कोण राहिले का कोण नाही वाली. आणि आता यो परत आक्याभाईने उडी घेतलेली आहे, तर पोलिसांना मी विनंती करतोय, ह्याला तर कठोरात कठोर शासन झालंच पाहिजे. पण ह्याच्याकडे एवढे पैसे आले कुठून, सोनं नाणं आलं कुठून, याला सपोर्ट कोण करतंय हे आधी शोधून काढलं पाहिजे. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोसवला नाही पाहिजे हे ध्यानात ठेवायचंय. आणि गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. सुदर्शन घुले जसा दादागिरी करीत होता तसाच आख्या भाई दादागिरी करतोय. मग आपण व्हिडिओ बघितला असेल, दोन कुटुंबाला यांनी मारहाण केली, याला सुद्धा तसाच मारहाण केली पाहिजे. कारण हा या लोकांना कायद्याचा धाक राहिला नाही, यांना कायद्याचा धाक बसला पाहिजे. आणि हे नेते फितेंची जी चमचेगिरी करतायत ना, यांना तर आधी पहिलं उचलून टाकलं पाहिजे. कारण सर्वसामान्य जनता त्यांच्या मेहनतीने त्यांच्या कष्टाने करत असेल तर हे नेत्यांचं नाव सांगून ही हडप करत असतात. मग मला सांगायचंय की हा पैसा जातो कुठं? गोरगरिबांना लुटल्याच्या नंतर यो आकाबाईचा आकाबाई कोण होतो हे पोलिसांनी शोधून काढले पाहिजे. आता यो आक्याबाई ह्या सतीश भोसलेला असा रिमांडमध्ये घ्या की ह्याचा रिमांडच राहिला नाही पाहिजे आणि ह्याचा वरच असती कोणी हे शोधून काढणं गरजेचं आहे. कारण ही जनता सुखाने नांदली पाहिजे. आणि हे दादागिरी, हे डाकू फिकू डॉन आणि हे भाई फीत ना चौका चौकात जन्मले नाही पाहिजे, तर एक सुज्ञ नागरिक जन्मायला पाहिजे. हेच मला पोलिसांना, सर्वांना, प्रशासनाला विनंती करायची. आणि याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ना, मोर, हरिण, सलमान खानने एक हरिण मारले तर आजपर्यंत त्याच्यावर केस चालू आहे. अभिनेता ठीक आहे, असू द्या, मान्य आहे, सलमान खान जरी असेल तरी त्याला सुट्टी नाही दिली पाहिजे. कारण हरिण कावीट मारणं कायद्याने गुन्हा आहे. कारण पशु प्राण्यांचं संवर्धन करणं आपलं काम आहे, पण ह्याने मोरण तीन मारल्यात, ह्याने काविटाची हरणाची शिकार केलेली, मग ह्याला सुट्टी द्यायची नाही. आपण लवकरात लवकर शासन करा पोलिसांना. आणि ह्याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत मर्डरचे, आरोपीचे, याला सुद्धा सुट्टी द्यायची नाही. तर आपण सर्वांनी आख्या भाईला कठोरात कठोर जेल होईपर्यंत शांत राहायचं नाही. धन्यवाद.